नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनवणे बोलतोय MARATHI UPDATES चॅनलवरून. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेची तुमची ई-KYC झाली आहे की नाही हे मोबाईलवरून अगदी सोप्या पद्धतीने कसं तपासायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढील 2 महिन्यामध्ये ई-KYC करणं बंधनकारक आहे. ज्यांनी KYC केले नाही त्यांना पुढील लाभ मिळणार नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधून ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई-KYC चा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुमचा आधार क्रमांक टाका, खाली कॅप्चा भरा, मी सहमत आहे यावर टिक करून OTP पाठवा वर क्लिक करा. जर तुम्हाला असा संदेश आला, या आधार क्रमांकाची ई-KYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर समजा तुमचं काम झालं, तुमची KYC पूर्ण झाली, काहीही काळजी करायची गरज नाही. जर नाही झाली असेल तर काळजी करू नका. खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ई-KYC कशी करायची तिथं मी एकदम स्टेप बाय स्टेप व्हिडिओ दिलाय, त्यातून तुम्ही सहज ई-KYC पूर्ण करू शकता. आणि हो बहिणींनो, एक छोटी रिक्वेस्ट, तुमच्या सर्व बहिणीपर्यंत ही माहिती पोचवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुमची ई-KYC झाली की नाही, शेअर करा तुमच्या ग्रुपमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचे अपडेट्स सर्वात आधी तुम्हालाच मिळतील. आमचं MARATHI UPDATES network follow करा. WhatsApp channel link डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि फेसबुक पेजची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, इंस्टाग्रामची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्रामची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला तर मग लाडक्या बहिणींनो, आजच तुमची KYC तपासा आणि योजना सुरू ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.